समस्या आहे आणि थोडक्यात जरा याच्याबद्दल तुम्ही माहिती द्याल का?
सर, महाज्योती, सारथी, बार्टी या संस्था ज्या आहेत त्यांनी विद्यार्थ्यांना प्रशिक्षणासाठी पैसे दिले जातात या संस्थेमार्फत आणि याच्यासाठी एक्झाम द्यावी लागते. त्याच्या ज्या जागा निघतात त्याच्यामध्ये अगोदर अगोदर सारथीसाठी, महाज्योतीसाठी ह्या 1000 जागांची तरतूद होती. त्यानंतर एक्झाम घेतल्यानंतर जो रिझल्ट आला त्याच्यासाठी फक्त 100 जागा सांगितल्या त्यांनी की 100 जागांची फक्त भरती केली जाणार आणि पोरांना 99% असून सुद्धा त्यांचं सिलेक्शन झालेलं नाहीये. जवळजवळ म्हणजे 1000 पोरांनी फॉर्म भरले, त्याच्यापैकी 1000 पोरांनी अपेक्षेने पास व्हायला पाहिजे होतं, त्यांच्या अपेक्षा होत्या, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर फक्त 100 पोरं तिथून पास होत आहेत आणि 900 पोरांनी काय करायचं मग? कुठेतरी हा त्यांच्यासोबत अन्याय होतोय. हा आता 10,000 रुपये खर्च, पुण्यासारख्या शहरात हा 10,000 रुपये खर्च हा खूप असतो, कारण की त्यांचा जवळजवळ वर्षभराचा खर्च कुठेतरी निघत असतो यातनं आणि हे कुठेतरी एक सहाय्य आहे त्यांच्यासाठी आणि त्याच्यातूनच हे अधिकारी घडत असतात. आता ह्या संस्थांचा उद्देश काय की अधिकारी जास्तीत जास्त घडले पाहिजे, तळागाळातल्या लोकांना, विद्यार्थ्यांना याचा लाभ भेटला पाहिजे, त्यातून आपल्या समाजाचा विकास झाला पाहिजे, हा उद्देश आहे. तर मग आमचं म्हणणं काय आहे की ज्या जागा कमी केल्या त्या तुम्ही जागा पुन्हा द्या तेवढ्या, ते जे विद्यार्थ्यांचा लॉस झालाय तेवढा भरून काढा प्लीज. कारण की कुठेतरी आपण एक नागरिक म्हणून किंवा विद्यार्थी म्हणून ही कर्तव्य आहे आपलं की त्यांचा जो लॉस झालाय तो त्यांना भरून द्यावा असं.
ते 10,000 रुपये जे मिळतात तुम्हाला विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी, याच्यामध्ये काय काय इनपुट असतं आणि फक्त पुणे शहरापुरतं, पुणे सिटी पुरतं मर्यादित काही संपूर्ण महाराष्ट्राचा विषय?
संपूर्ण महाराष्ट्राचा विषय असतो सर. आता याच्यामध्ये UPSC आणि MPSC या दोघी परीक्षांसाठी सहाय्य दिलं जातं. UPSC साठी 13,000 रुपये आणि MPSC साठी 10,000 रुपये दिले जातं. आणि याच्यात जे असतं तर आमचा हॉस्टेलचा रेंटचा, म्हणजे हॉस्टेलचा रेंट, त्याच्यानंतर लायब्ररीचा, खाण्याचा जो खर्च असतो तो सुटत असतो. त्यामुळे आम्हाला घरून पैसे मागायची गरज नसते. आणि त्याच्यासोबतच प्लस अजून वेगळे क्लासेस दिले जातात, ते चॉईस करायला दिले जातात की कोणता क्लास चॉईस करायचा आहे असं. त्याच्यामुळे विद्यार्थ्याचा क्लासचा, राहण्याचा, खाण्याचा आणि लायब्ररीचा इतर खर्च देखील सुटत असतो. त्याच्यामुळे हा एक यक्ष प्रश्न आहे की 900 पोरांचा कुठेतरी हा लॉस झालेला आहे सर, तर हे भरून दिलं पाहिजे त्यांनी किंवा याच्यासाठी तरतूद केली पाहिजे. तुम्हाला जर जागा कमी करायच्या होत्या तर तुम्ही ही जाहिरात काढण्या अगोदर सांगायला पाहिजे होतं. तुम्ही रिझल्ट लावल्यानंतर असं अचानक करू शकत नाही.
मागील काही वर्षाचा काय अनुभव आहे? मागच्या वर्षी किती जागा होत्या आणि किती भरल्या गेल्या आणि किती जणांना त्याचं विद्यावेतन भेटलं?
सर, मागच्या वर्षी 1000 जागा होत्या, 1000 भरले गेले आहेत. त्यातली मी स्वतः एक आहे, कारण की मी सुद्धा महाज्योतीचा वेतन घेतलंय मागच्या वर्षी, त्याचा म्हणजे लाभ घेतला योजनेचा. परंतु ह्यावेळेस तसं झालेलं नाहीये. मागच्या वेळेस कट ऑफ कमी लागत होता. आता बार्टीचा मला माहिती की मागच्या वेळेस 45 टक्क्यावर, म्हणजे ज्या पूर्वीला 45% होते तिचं सुद्धा सिलेक्शन झालंय आणि यावेळेस माझ्या मैत्रिणीला 85% असून सुद्धा तिचं सिलेक्शन झालेलं नाहीये. ही माझी मैत्रीण, तिचं 85% असून सुद्धा सिलेक्शन झालेलं नाहीये. ही माझी मैत्रीण महाज्योती अंतर्गत तिला 98+ टक्के असून सुद्धा तिचं सिलेक्शन झालेलं नाही. म्हणजे काय, आता महाज्योतीचा लाभ घेण्यासाठी